बोरचक परिसरात पावसाचा कहर सोयाबीनला फुटले नवे अंकुर शेतकरी हदबल शासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी नवापूर तालुक्यातील बोरचक सह परिसरात गुरुवारी सायंकाळी झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय काही दिवसांपूर्वीच हंगामी पाऊस ओसरल्याची चिन्ह दिसत असतानाच पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावत शेतकऱ्यांच्या हातचा आलेला घास हिरावून घेतला या पावसामुळं खरीप हंगामातील सोयाबीन मका आणि कापूस या पिकांचं मोठं नुकसान झालंय बोरचक परिसरातील अनेक शेतात सोयाबीनच्या अंकुर फुटल्याचं चित्र दिसून येतं त्यामुळे शेतकऱ्यांच्या हजारो रुपयांचं नुकसान झालंय अनेकांचा हंगामी उत्पन्नाचा पूर्णता उडाला आहे शेतकऱ्यांनी सांगितलं की यंदा बियाणे खते आणि मजुरीचे दर मोठ्या प्रमाणात वाढले होते त्यामुळे लागवडीचा खर्चही शेतकऱ्यांना परत मिळवता आलेला नाही आता या अनियमित पावसामुळे नुकसान भरून निघण्याची शक्यता संपुष्टात आली आहे अनेक शेतकरी कर्जबाजारी होण्याच्या स्थितीत पोहोचले गेल्या वेळी झालेल्या अतिवृष्टीनंतर पंचनामे न झाल्यानं शेतकऱ्यांना अपेक्षित मदत मिळालेली नव्हती त्यामुळे यावेळी तरी शासनाने तातडीनं पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी बोरचक परिसरातील शेतकऱ्यांकडून होते नमस्कार मी राहुल रवींद्र नाईक बोरचकवाचे सरपंच अं तरी मागच्या दोन दिवसापासून दोन तीन दिवसापासून जो उकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यात परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्या शेतकरी हा हवालदी झालेला आहे आणि सांगायला गेलो तर जी औ, आ, यादी आहे मदतीची यादी आहे त्याच्यापासून पण आमच्या तालू, नवापूर तालुका हा वगडण्यात आलेला आहे आणि नवापूर तालुक्यातच पहिल्यापासून जास्त नुकसान आहे तरी शासनाला एकच विनंती आहे की शासनाने त्वरित तो पंचनामे करायला सुरुवात करावे आणि जेवकाळी पावसामुळे जी नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांची बऱ्याच पिकांचे नुकसान झालेले आहे तसेच आपले सोयाबीन आहे मका आहे आणि भात आहे भात तुम्हाला दिसत असेल असेल कि भाताचा दुसरा रोग तयार झालेला आहे त्याच्यावरतीच तरी शना शासनाला विनंती आहे की त्याच्या लवकरात लवकर पंचनामे करावे आणि जी मदत आहे शासनाने ते त्यांना त्वरित वितरित करण्यात यावी एवढीच आम्ही बोर्चकवासी आणि परिसरातील लोकांची मागणी आहे नमस्कार नवापूर तालुक्यातील खानबारा परिसरात जो अवकाळी पाऊस झाला जे तोंडाशी आलेले पीक होते ते शेतकऱ्यांच्या हातातोंडातन गेलेले आहे पूर्ण माल सडून गेलेले आहे जे दाणे भरलेले होते ते सडले आणि जे दाणे पक्व झाले होते त्याच्यामध्ये दुसरे रोप तयार झाले म्हणजे एकतर शेतीमालाला भाव नाही आणि खायला काय नाही अशी परिस्थिती झाली आहे शेतकरी कुठे जाईल कोणाकडे जाईल अशी परिस्थिती आहे तरी अं शेतकऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावं आणि त्यांना काहीतरी मदतीची जी अपेक्षा आहे ती पूर्तता करावी अशी विनंती आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी वसंतवाणी विसरवाडी खांडबारा